नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जव्हार या ठिकाणी आणि या ठिकाणी 11 फेब्रुवारी वळवी या संमेलन आहे या ठिकाणी आणि संमेलनचा लोकेशन थोडक्यात तुम्हाला मी या व्हिडिओत दाखवणार आहे आणि या संमेलनची सर्व सर्व माहिती आपल्याला दादा सांगतीलच आणि कुठे ठेवलेले आहेत आणि कुठून कुठून वळवी कुटुंबदार येणार आहेत आणि सांस्कृतिक कार्यक्रम कोणकोणते आहेत, तारपा नाच, धुमता नाच आणि वेगवेगळे पद्धतीचे या ठिकाणी नाच वगैरे आहेत, ते सर्व या माहिती दादा सांगतीलच. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि ते दादाकडून थोडक्याशी आपण माहिती घेऊया. आणि ज्याला कोणी आमंत्रण जर पत्रिका दिले नसेल किंवा विसरले असेल किंवा काही कामातिमाने इकडे तिकडे जर घाई पडत असेल तरी पण हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही नक्की या जव्हारला या आणि संमेलनाचा आनंद तुम्ही नक्की घ्या.
जय आदिवासी, जय जोहार. समस्त वळवी कुळ परिवाराचा 16वा स्नेहसंमेलनाचा जो कार्यक्रम आहे तो जे आपल्याला समोर दिसत आहे त्या मैदानात होणार आहे. तर मी आपल्या सर्वांना कळवू इच्छितो की समस्त वळवी परिवाराचं शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक जनजागृती यासाठी आपण एक संघटित होऊन आणि एक वळवी परिवाराचा कसा उत्कर्ष होईल, त्यांची प्रगती कशी होईल या हेतूने आपण या ठिकाणी एक सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण इथे एक वळवी परिवाराचा मेळावा आयोजित करत आहोत. तर मी याद्वारे आपल्याला सूचित करतो की ह्या मेळाव्याचे ठिकाण जे आहे हे जव्हारमधील अळीवमाळ इथे हा मेळावा होणार आहे आणि हा मेळाव्यासाठी समस्त वळवी परिवार जो विखुरलेला आहे, महाराष्ट्र, गुजरात, दादरा नगर हवेली, आता महाराष्ट्रामध्ये जव्हार, विक्रमगड, मोखाडा, तलासरी, डहाणू, ठाणे, त्याच्यानंतर शहापूर, इकडे नाशिक जिल्हा आणि DNमध्ये आणि गुजरातमधील धरमपूर, वासदा या गावातून लोक या ठिकाणी येणार आहेत. तर मी आपल्याला सर्वांना कळवू इच्छितो की या कार्यक्रम हे जे ठिकाण आहे हे ठिकाण खूप चांगलं आहे. ह्या जव्हारमधील आदिवासी जो राजा आहे त्या आदिवासी राजाने हे पवित्र असं पवित्र ठिकाण आहे, पुण्य पावन झालेलं ही जी भूमी आहे ह्या भूमीमध्ये आदिवासी, विशेष म्हणजे आदिवासी राजा इकडे होऊन गेला आणि ह्या आदिवासीच्या राजाच्या भूमीमध्ये हा आपण प्रथमच महाराष्ट्रामध्ये वळवी कुळ परिवाराचा मेळावा 16वा मेळावा हा आयोजित या ठिकाणी केलेला आहे. तर आदिवासी परंपरा या ठिकाणी जर तुम्हाला बघायचं झालं तर समोरच ह्या बाजूने आपल्याला एक राजवाडा दिसतो आणि एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून, पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असं हनुमान पॉईंट आहे आणि त्याच्या बाजूला तिकडनं सनसेट पॉईंट आहे. आणि ह्याच जव्हारमध्ये सुरतेवर छापा घालत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली हा सिरपा माळ आहे. अशी प्रेक्षणीय स्थळंसुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतील. आणि या ठिकाणी कुटुंब मेळाव्यामध्ये सामील होत असताना आपल्याला अनेक प्रकारचे जे आदिवासी नृत्य आहेत त्यामध्ये तारपा नृत्य असेल, तूर आहे, ढोल नाच असेल, आडवा तूर आहे, टिपरी नाच आहे, असे जे आदिवासी पूर्वीपासून चालत आलेले जे आदिवासींच्या परंपरा आहेत त्या आदिवासींच्या परंपरा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तसंच इथे प्रथमतः जे आदिवासींचे कुलदैवत आहेत त्या कुलदेवतांचं हिरवा आहे, हिमा आहे, नारायण देव आहे, अशा हे समस्त जे आपले आदिवासी देव आहेत त्या देवतांचं पूजन होईल आणि पूजन झाल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि कार्यक्रमामध्ये मुलांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम होतील आणि मान्यवर जे येणार आहेत, वेगवेगळ्या ठिकाणून जे येणारे मान्यवर आहेत त्या मान्यवरांचे आपल्याला विचार ऐकायला मिळतील. त्याच्यामध्ये व्यसनमुक्ती असेल, आपला जो समाज आहे, आपला जो वळवी परिवार आहे हा कुठे मागासला आहे, शैक्षणिक प्रगती कशी करता येईल, आपल्या आरोग्याचे काय प्रश्न आहेत, अशा अनेक विषयांवरती या ठिकाणी चर्चा होईल आणि ह्या चर्चेतून किंवा त्याच्यातून मार्गदर्शन होईल आणि आपल्याला त्याचा लाभ घेता येईल. आपला जो हा मेळावा आहे ह्या मेळाव्यासाठी आपण जे पत्रक आहे हे पत्रक छापलेलं आहे, पण हे पत्रक सर्वांपर्यंत पोहोचलं नसेल तर हा जो व्हिडिओ बनवत आहे ह्या व्हिडिओ बनवत याच्यावरती आपण सगळं ठिकाण वगैरे सांगितलेलं आहे. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्या मेळाव्याकडे यायचं. ज्याला कोणाला आमंत्रण पत्रिका भेटली नसेल किंवा निरोप पोहोचला नसेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इकडे यायचं आहे. या ठिकाणचे जे आयोजक आहेत ह्या आयोजकांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि आपला जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम अगदी चांगल्या पद्धतीने कसा पार पाडता येईल याच्यासाठी ते दिवस रात्र मेहनत घेत आहेत.
नमस्कार मित्रांनो आणि आपल्या परिवारातील सर्व महाराष्ट्र, गुजरात, दादरा नगर हवेली आणि प्रत्येक ठिकाणचा कानाकोपऱ्यात असलेला प्रत्येक सदस्याने, कुटुंबातील आप्त मंडळीने जर कोणाला पत्रिका मिळाली नसेल तरी आवर्जून या आणि कोणाला नाही मिळाली तरी मनात संकोच न ठेवता मला पत्रिका न मिळाली म्हणून येण्याचे निसंकोच टाळावे आणि कार्यक्रमास उपस्थित राहावे. आणि सदरू जे काही दशरथ वळवीदांनी जे काही सांगितले, कार्यक्रम जे काही सांगितले, बघण्यासारखं जे काही सांगितलं, त्याच्याही व्यतिरिक्त ज्या झाप रोडला जो आपला कार्यक्रम आळीमाळला आहे त्याच्याही पुढे एक पदस्पर्शाने आणि इतिहासामध्ये नोंद झालेली काळमांडवी आणि भोपतगड हे सुद्धा एक बघण्यासारखं आहे आणि इतिहासामध्ये त्याची नोंद आहे. तरी आपला जो काही कार्यक्रम आहे तो सकाळी आपला 9:30ला सुरुवात होणार आहे आणि दुपारी 1:45च्या सुमारास आपलं स्नेहभोजन राहील. त्याच्यानंतर आपला कार्यक्रम परत चालू होईल. कार्यक्रम चालू झाल्यानंतर 4 वाजेपर्यंत किंवा 4:30 वाजेपर्यंत आपला हा अंतिम शेवटचा कार्यक्रम राहील, समारोप राहील. तरी कार्यक्रमासाठी सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे, यावे ही आमची आपल्या परिवाराच्या याच्यानी आम्ही आमंत्रित करत आहोत. तरी सगळ्यांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.
जय आदिवासी, जय जोहार.